Audio Jungle.
आज आपल्या 1991 बॅचच्या गेट टुगेदरच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित, म्हणजे आता एक फॉर्मॅलिटी म्हणून मला नावं घ्यायला लागतील. आपले शालेय जीवनातील मित्र, आपले सगळ्यांचे जिवलग मित्र आणि आता ज्यांची नुकतीच बेल्हे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या उपाध्यक्षपदी निवड झाली असे आमचे कैलास आवटी. मला वाटतं कैलास आपण टाळ्या वाजवून सगळ्यांनी सुरुवातीला अभिनंदन करूया. आपला दुसरा मित्र ज्याचा आपण अतिशय आनंदाने या ठिकाणी वाढदिवस साजरा केला आणि ज्याला इतरांचा वाढदिवस साजरा करण्यात खूप आनंद मिळतो असा आमचा मित्र रोहिदास भाई, त्यालाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं हे गेट टुगेदर आयोजित करण्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला असे श्री मनोज सेलोत, श्री आमचे बाळासाहेब बांगर, संतोष SP Bangar, सगळेच आमचे मित्र. आता खरं म्हणजे कुणाचं नाव घेतलं तर कोणाला तरी वाईट वाटेल, सुनील बळकट आहे. अनेक लोकांनी हे गेट टुगेदर आयत्या वेळी आयोजित करण्यामध्ये पुढाकार घेतला. मला 2 दिवसापूर्वी फोन आला, मी म्हटलं 100% मी शुक्रवारी येतो. मी सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांची माफी मागतो एवढ्यासाठी, कारण म्हणजे आज वर्किंग डे असल्यामुळं आणि मला काही थोडं VIP assignment असल्यामुळं मला जावं लागेल, कारण मी एक तासाभरासाठीच फक्त आलो होतो. परंतु ज्यावेळी मला कैलासचा सुनीलचा फोन आला, मी त्यांना म्हटलं मी 100% येतो, कारण या ठिकाणी आल्यानंतर मला असं वाटतं की परत एक ताजं तवानं झाल्यासारखं वाटतं आणि मला वाटतं आपल्या बालपणाची आठवण या ठिकाणी येते. सगळे मित्र ज्यावेळी भेटतात मला असं वाटतं आपल्या सगळ्यांचा बीपी त्या दिवशी एकदम 20-30 ने कमी होत असेल. ज्याचे बीपी शूट झाले त्यांचे बीपी मला वाटतं सगळे एकमेकाला भेटल्यावर नॉर्मल येत असतील. आणि शाळेमध्ये आल्यानंतर मला या ठिकाणी म्हणजे मनापासून म्हणजे इथं या आवारामध्ये प्रवेश केला तर आपले बालपणीचे दिवस त्या ठिकाणी आठवतात. मला आता कैलासने उल्लेख केला कोल्हेबाईंची आठवण म्हणजे मला वारंवार येते, परंतु या आवारामध्ये आल्यानंतर ती 100% येते. कारण हा जो कोपऱ्यातला आमचा वर्ग होता चौथी बचा, आता बरेच वर्गमित्र आहेत वर्गातले, आणि जे संस्कार लहानपणापासून आपल्या शिक्षकांनी आपल्यावर जे घडवले मला असं वाटतं त्यामुळं आपण सगळे मंडळी आज ज्या ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. म्हणजे कोल्हेबाई असतील, कोल्हे गुरुजी असतील, धानापुणे गुरुजी असतील, टिकेकरबाई आहेत, देवबाई होत्या बालवाडीला. म्हणजे मला एक तुम्हाला फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. मध्यंतरी एक आमच्या गुरु महाराजांनी एक आम्हाला सगळ्यांना असा एक असाइनमेंट दिलं का तुमच्या जीवनातली सगळ्यात पहिली कुठली घटना तुम्हाला आठवते तिचं स्मरण सगळ्यांनी करा. आणि मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्हाला कुठली घटना आठवते आपल्या आयुष्यातली पहिली घटना. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला पहिली घटना आठवली. मी आणि प्रशांत बोरा बालवाडीच्या वर्गामध्ये गोंधळ घालत होतो आणि देवबाईंनी आम्हाला वर्गाच्या बाहेर उभं केलं होतं दोघांना. तुम्हाला तो प्रसंग माझ्या आयुष्यातला सगळ्यात पहिला प्रसंग, त्याच्या आधीच मला काही आठवत नाही. मला वाटतं तो प्रसंग मला त्या ठिकाणी आठवतो. आणि म्हणजे आयुष्यामध्ये शिस्तीची जे ज्याला म्हणतो ना आपण एक सवय किंवा मला वाटतं चांगलं वागण्याची जी सवय, त्याची सुरुवात ह्या इथल्याच त्या कोपऱ्यातल्या आमच्या देवबाईंच्या वर्गामध्ये बालवाडीच्या त्या ठिकाणी झाली. तर इथं आल्यानंतर खूप छान वाटतं. सकाळी जवळजवळ आम्ही 15-17 जण, काही मैत्रिणी त्या ठिकाणी आल्या. आपण मिसळचा आनंद बेल्ह्याच्या त्या ठिकाणी मला वाटतं घेतला आणि मनापासून खूप समाधान वाटतं. आज मी जिल्हा परिषदेचा CEO म्हणून जरी काम करत असेल तरी निश्चितपणे तुम्हाला एक अतिशय मनापासून या ठिकाणी सांगतो, आजही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी गावाची, आपल्या मित्रांची, आपल्या शिक्षकांची किंवा आपल्या गावातले ज्यांच्या ज्यांच्यासोबत आपण आतापर्यंत आयुष्य व्यतीत केलं अतिशय आनंदाने, त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी आवर्जून उल्लेख करेल का कुठल्याही गावामध्ये मी माझ्या कामाच्या निमित्ताने ज्यावेळी भेट देतो त्यावेळी पहिली आठवण मला बेल्ह्याची आहे. तर मला आता मी मध्यंतरी उल्लेख करेल, मी यांना सांगितलं सुद्धा ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना का मी मध्यंतरी कोपरगाव तालुक्यातल्या संवत्सर नावाच्या एक अतिशय सुंदर शाळेमध्ये गेलो. म्हणजे मला असं वाटतं का खूप सुंदर शाळा, म्हणजे अगदी जाऊन आवर्जून बघावी इतकी सुंदर शाळा. आणि त्या संवत्सरला गेल्यानंतर माझ्या डोक्यात काही यातलं बेल्ह्यात मला काय करता येईल, आणि मी त्या भाषणामध्ये तिथल्या मी उल्लेख केला का माझ्या गावच्या लोकांना मी इथे घेऊन येईल, तर मला तिथेही बेल्ह्याची निश्चितपणे आठवण झाल्याशिवाय राहिली नाही. तुम्हा मित्रांमध्ये येऊन समाधान वाटतं. मी आभार मानेल आपण सगळ्याच आयोजकांचं की ज्यांनी अतिशय शॉर्ट नोटीसवर हे गेट टुगेदर आयोजित केलं, आणि विशेष करून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद का आपल्या व्यस्त आयुष्यामध्ये सुद्धा तुम्ही वेळ काढून आपल्या मित्रांना मैत्रिणींना भेटण्यासाठी या ठिकाणी आला. मला असं वाटतं ही परंपरा आपण गेट टुगेदरची कायम ठेवूया. आज थोडंसं शॉर्ट झालं आहे, मला थोडीशी वेळेची कमतरता आहे, परंतु मला वाटतं थोडं प्रॉपर नियोजन करून आणि आपल्या गेट टुगेदरला फक्त बाकाळगिरी, आमच्याकडे एक ॲग्रिकल्चरमध्ये शब्द आहे बाकाळगिरी म्हणतो आम्ही, हां, तर ते त्याचं स्वरूप न ठेवता थोडंसं आणखी व्यापक करून याला जोडून आणि काही आपल्याला विधायक किंवा लोकांची उपस्थिती वाढावी म्हणून आणखी काही जोड देता येईल अशा पद्धतीने मला वाटतं कैलास आपण पुढचं गेट टुगेदर आयोजित करू. अगदी आवश्यक नाही का आपण वर्षातून एकदाही भेटलं पाहिजे, कुठल्याही प्रसंगी आपण वर्षातून दोनदाही, नॉर्मली दिवाळीमध्ये लोक भेटतात, तर आपण त्यानिमित्ताने भेटू आणि काहीतरी चांगला उपक्रम करू. या दिवसाच्या निमित्ताने एक आव्हान तुम्हाला सगळ्यांना करेल. राज्य शासनाने आता मध्यंतरी एक शासन निर्णय काढलाय आणि ज्याच्यामध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यासंदर्भामध्ये सूचना म्हणा किंवा एक आव्हान राज्य सरकारने सगळ्यांना केलेलं आहे. आणि मी आपला जो शाळा व्यवस्थापन समितीचा आपला अध्यक्ष आहे प्रीतम मुंजाळ, प्रीतमशी माझी 2-4 दिवसापूर्वी चर्चा झाली होती. तर आपण आपली जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा असेल किंवा आपलं SBVB आपलं हायस्कूल असेल, या ठिकाणी माजी विद्यार्थी संघ त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्यांनी स्थापन करू. आपलं गेट टुगेदर होईल, माजी विद्यार्थी संघाच्या माध्यमातून आपल्याला भेटण्याची त्या ठिकाणी संधी मिळेल. आणि एक विनंती तुम्हाला सगळ्यांना करेल, अनेक लोक ह्या गोष्टी करतात, उपक्रम आयुष्यामध्ये विधायक आपण अनेक करतो, परंतु तुम्ही कुठेही जरी असला तरी आपल्या गावासाठी, आपल्या गावाच्या शाळेसाठी, इथल्या मुलांसाठी, इथल्या पुढच्या पिढ्यांच्या भवितव्यासाठी आपण काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो असा विचार तुम्ही प्रत्येकाने त्या ठिकाणी करावा. आणि थोडंसं आपल्या गावाकडे वळून बघून इथं काय मदत करता येईल आपल्या स्वतःच्या उत्पन्नातून असेल किंवा कुठल्याही इतर मार्गातून असेल, आपण मला वाटतं हे निश्चितपणे करायला पाहिजे. मला एक किस्सा आठवतो, आपण ज्यावेळी हायस्कूलमध्ये वाचनालय सुरू केलं त्या वाचनालयासाठी मी आव्हान केलं होतं का सगळ्यांनी एक पुस्तक आणा, हार तुरे फेटाई शाल आणू नका. आणि आमचा मित्र मनोजने त्यावेळी मला आठवतं 300-350 पुस्तकं त्याच्या स्वतःच्या लायब्ररीतली त्या ठिकाणी जिल्हा आपल्या हायस्कूलला त्या ठिकाणी डोनेट केली होती. असंही आपल्याला करता येईल, म्हणजे प्रत्येकजण काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. आणि मला वाटतं का त्यानिमित्तानं एक आपण ज्याला म्हणतो ना का गावाबद्दल आत्मीयता आपल्यालाच नाही आपल्या पुढच्या पिढ्यांनाही वाटत राहील. म्हणजे थोडं थोडं आता जर आपण बघितलं, जग सोशल मीडियामुळं फार वेगानं आता बदलत चाललं आहे. आणि पूर्वी जसे आता आपण जर साधं बघितलं तर आपण जसे सणवार गावांमध्ये साजरे करायचो लहानपणी, तसं आता शहरांमध्ये किंवा हल्ली आज आपल्या कुटुंबांमध्ये तेवढ्या म्हणजे मनोभावे किंवा तेवढे सगळ्या परंपरा रीती रिवाज परंपरा पाळून आजकाल आपण करत नाही. आणि मला वाटतं का हळूहळू ज्यावेळी आपण आपल्या गावाकडे लक्ष देऊ त्यावेळी एक आपुलकीचं नातं ज्यावेळी ह्या पुढच्या पिढ्यांमध्ये किंवा आत्ताची ज्याला झेनझी पिढी आपण म्हणतो किंवा त्याच्यानंतरची जी पिढी आहे याच्यामध्ये होईल, तर ऑटोमॅटिकली आपली सगळ्यांमध्ये म्हणजे आपण ज्याला म्हणतो का एक प्रेमाचं नातं त्या ठिकाणी तयार होईल, एक प्रेमाचे पूल आपल्यामध्ये तयार होतील आणि हळूहळू आपला देश असेल, आपली संस्कृती असेल, आपला इतिहास असेल किंवा आपलं गाव असेल, काही असेल, आपल्याला त्याच्याबद्दल आदर वाटायला लागेल, आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम वाटावं लागेल. या निमित्तानं मी आपल्याला म्हणजे मला खरं म्हणजे भाषण करायची भरपूर सवय आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल याला गेट टुगेदरला बोलवला काय सांग, पण मला असं वाटतं मी संधी संधी घेणारा माणूस आहे, संधीचा फायदा घेणारा माणूस आहे, म्हणून या निमित्तानं तुम्हाला आव्हान केलं. आपण आपल्या गावासाठी जर काही करू शकलो तर मला वाटतं आपलं वर्षातून एकदा दोनदा जे भेटणं आहे ना ते खऱ्या अर्थानं सत्कारणी लागेल. तर असं आपण काहीतरी करू. आणि मी नेहमी सांगतो, म्हणजे अगदी कुठल्याही क्षणी तुम्ही आवाज द्या, मी तुम्हाला तुमच्यासोबत उभा असलेला नक्की दिसेल, मी एवढं तुम्हाला खात्री देतो. दुसरी गोष्ट चांगली, बेल्यामध्ये आता आपण आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून मित्रांच्या सहकार्यातून काही चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी करायचा प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला लक्षात येईल का काही व्हिजिबल म्हणजे कामं किंवा काही गोष्टी तुम्हाला नजीकच्या भविष्यामध्ये दिसतील. तर माझ्यासारख्या माणसाला नेहमी वाटत राहतं का ज्या ठिकाणाहून आपण गेलो, म्हणजे आम्ही ज्यावेळी शालेय जीवनामध्ये होतो त्यावेळी जो बेल्याचा म्हणजे मानमरातब किंवा जो आपला लौकिक होता तो जशी जशी आजूबाजूची गावं डेव्हलप झाली आणि आपल्याकडे काही इश्यूज असतील लोकल, परंतु थोडंसं गाव कुठंतरी मागं पडल्यासारखं माझ्यासारख्याला वाटतं. आणि म्हणून आम्ही काही लोकांनी ठरवलं, म्हणजे कैलास असेल, बाळू असेल, आमचा गणेश असेल, तर आपण गावासाठी आमचा बाळू भुजबळ असेल, अनेक लोकांना असं आम्ही ज्यावेळी बसतो फॉर्मली इनफॉर्मली असं वाटतं का गावाकडे आपण लक्ष देऊ. आणि त्यानिमित्तानं आपण याची सुरुवात केली. बाळूला माहिती आहे आपण अनेक गोष्टी त्या ठिकाणी करायचा प्रयत्न करतो. याहीमध्ये मला असं वाटतं एक सोशल ज्याला आपण म्हणतो ऑडिट, ह्या माध्यमातून आपण सगळ्यांनी सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं आणि मग आपण भेटत राहू. गावाच्या चांगुलपणा चांगल्याबद्दलही आपण चर्चा करू, पुढच्या पिढ्यांच्या भवितव्याबद्दलही चर्चा करू, गावाच्या एकूण भवितव्याबद्दल त्या ठिकाणी चर्चा करू. डोक्यामध्ये माझ्या खूप कल्पना आहे, थोडासा वेळ मला कमी पडतो आणि मला कधी कधी मला असं वाटतं माझं थोडं स्पीड जास्त होतं, म्हणजे कधी कधी असं जाणवतं की माझ्या स्पीडला लोक मॅच करत नाहीत, त्यामुळे मला थोडंसं कधी कधी स्वतःला विड्रॉ करावं लागतं. परंतु तुम्ही जर सगळ्यांनी साथ दिली, निश्चितपणे बेल्ह एक आपण एक चांगलं आदर्श गाव त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी, म्हणजे मी राजकारण विरहित बोलतो, मी राजकीय माणूस नाही, मला राजकारण हा माझा प्रांत नाही. मी राजकारण विरहित नेहमी चर्चा करतो आणि मला उद्देश एकच असतो का आपण गावासाठी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू, आपण प्रत्येकाने मिळून करा. आज गेट टुगेदरच्या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्रित आलाय. मी तुमच्यात थोडा वेळ थांबून मी निघून जाईल, परंतु मी मनाने तुमच्यामध्येच असणार आहे. आणि सकाळी मी इमानदारीने 9:45 वाजता आलो आणि माझ्या सगळ्यात आधी म्हणजे आम्ही मला.